नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. येणाऱ्या काही दिवसातच देगलूर बिलोली मतदारसंघासह संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. गेली अनेक वर्षे देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये कोणत्याही महिलेला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली गेली नाही. आज आपण पाहताय की देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये एकूण 11 उमेदवार या रिंगणात उतरले असून त्यापैकी एक महिला उमेदवार आहेत, ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या भूमिका या मतदारसंघाबाबत कशी असणार आहे, विकासाची दृष्टी नेमकी काय आहे, याबद्दलही आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार मॅडम. गेली अनेक वर्षे शून्य महाविद्यालय या ठिकाणी त्यांनी अध्यापनाचं कार्य हातामध्ये घेत विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य करीत आहेत. मॅडम, सर्वप्रथम आपलं या विशेष सदरामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर.
खरं तर देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये एकूण 11 उमेदवार आहेत आणि या 11 उमेदवारापैकी एकमेव स्त्री महिला उमेदवार म्हणून आपण आहात, काय सांगता?
नमस्कार. आपल्याकडे असं म्हटलं जातं की यत्र नारी पूजयन्ते तत्र रमते देवता. अर्थातच की जिथे जिथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथे तिथे देवतांचा वास असतो. परंतु माणुसकीच्या नात्याने एक माणूस म्हणून तिला तशी वागणूक दिली जात नाही. आपण आजकाल बघतोय की प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आणि त्याचबरोबर पण ह्याचं मला असं वाटतं की पुरुषांच्या प्रमाणापेक्षा अल्प प्रमाण आहे स्त्रियांचं. आणि राजकारणाच्या बाबतीतही तसंच आहे. राजकारणामध्येही आपल्या बिलोली आणि देगलूर मतदारसंघामध्ये आज तागायत महिलांना प्रतिनिधित्व, आमदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली नाही आहे आणि ती संधी मला मिळालेली आहे आणि माझ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादानं मी नक्कीच यामध्ये यशस्वी होईल आणि आमदार म्हणून जनतेसमोर येईल, एवढं सांगेन.
खरं तर आपल्याला या संदर्भामध्ये शुभेच्छा देऊ इच्छितो. प्रामुख्याने आपण पाहत आहे की देगलूर बिलोली मतदारसंघाचा विकासाचा मुद्दा या यंदाच्या या निवडणुकीमध्ये जास्त प्रमाणात पाहावयास मिळतो. खरं तर विकास निवडणुकीच्या समोर विकासाचा मुद्दा समोर येत असतो, परंतु आपली विकासाच्या संदर्भामध्ये महिलांच्या विकासासाठी आपण नेमकं काय करणार आहात आणि आपली काय भूमिका असणार आहे?
मला असं वाटतं की विकास म्हणजे महिलेचा सर्वांगीणपणे विकास झाला पाहिजे, तेव्हाच महिलांचं सक्षमीकरण होऊ शकतं. जसं की आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, शारीरिकदृष्ट्या असेल किंवा मग आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या मानसिक दृष्टिकोनातून हे त्यांचं विकास झाला पाहिजे आणि तेव्हाच सक्षमीकरण घडून येईल असं मला वाटतं.
विकास झाला पाहिजे.
त्यासाठी मी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी वेगवेगळे उद्योग असतील, छोटे मोठे कुटीर उद्योग असतील, लघु उद्योग असतील. त्याचबरोबर माझा एक विचार आहे की मी जेव्हा आमदार म्हणून जनतेसमोर येईल तेव्हा मी एक गारमेंट फॅक्टरी उभारणार आहे, म्हणजेच की कापडाची एक फॅक्टरी उभारणार आहे. त्यामुळे महिलांना काय होईल की थोड्या प्रमाणात का होईना त्यांना छोटे मोठ्या उद्योगामध्ये काम केल्यामुळे आर्थिक त्या सक्षम होतील आणि आर्थिकपणे त्यांना काहीतरी थोडंसं त्यांच्या हातात पडेल. त्याचबरोबर छोटे छोटे आपले उद्योग असतील, जसं की पापडांचा उद्योग असेल, लोणच्यांचा उद्योग असेल, मसाल्यांचा उद्योग असेल, शेवया वगैरे अशा घरगुती जे उद्योग आहेत त्याची मी उभारणी करेल आणि महिलांना एक छोट्या प्रमाणामध्ये रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल.
खरं तर आपण एक महिला आहात, आपण सांगितलात की महिलांना खरं तर सुगरण म्हणून ओळखली जाते किंवा म्हटलं जातं आणि त्याच अनुषंगानं अनेक महिलांच्या हाताची चव ही इतर जे मार्केटमध्ये जी साधनं मिळतात, जे पदार्थ मिळतात त्याच्यापेक्षा वेगळं असतं आणि तीच सुगरण एक उद्योगामध्ये यावं यासाठी आपली भूमिका आहे.
हो ना.
खरं तर आपण पाहता की स्त्रियांच्या बाबतीमध्ये शिक्षणामध्ये प्रमाण जे आहे आपल्याला पाहिलं तर हळूहळू कमी होताना दिसतंय. तर शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आपला नेमकं दृष्टिकोन काय असणार आहे किंवा आपण काय करणार आहात?
शालेय आणि महाविद्यालयीन जे विद्यार्थिनी आहेत, आपण बघतोय की जेव्हा एक मुलगी शिकण्यासाठी कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जाते तेव्हा ती 8वी 10वी इथपर्यंत शिक्षण घेते, परंतु जेव्हा 11वी 12वी किंवा पदवी अभ्यासक्रमासाठी जेव्हा जाते तेव्हा त्यांचं प्रमाण जे आहे ते कमी होत आहे. मी एक प्राध्यापिका आहे, मलाही हे लक्षात येते की म्हणजे 11वी 12वी ह्या दरम्यान पण मुलींची संख्या कमी होते आणि पदवीमध्ये तर भरपूर प्रमाणामध्ये कमी होते. जसं की आता खेडेपाड्यामध्ये शिक्षणाला जास्त महत्व दिलं जात नाही आणि मुली शिकून काय करणार आहेत असा विचार केला जातो.
शिक्षण.
पण ती संख्या कशी वाढेल यासाठी मी प्रयत्न करेल आणि विद्यार्थ्यांना, त्या मुलींना पटवून देईल की त्यांना शिक्षण किती उपयोगाचं आहे आणि त्यांना शिक्षणामुळे त्या एक सक्षम होतील असं मी याबद्दल विचार करेल आणि त्यांना पटवून देईल.
मॅडम, गेली अनेक वर्षे आपण सुद्धा सिंधू महाविद्यालयात अध्यापनाचं काम करताय. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे स्त्रियांचं जे प्रमाण आहे हळूहळू कमी होत चाललेलं आहे. तर प्रामुख्याने शिक्षणासाठी महिलांच्या आपण कोणत्या पद्धतीला महत्त्व देणार आहात आणि विशेषतः शिक्षणाच्या दृष्टिकोनातून महिला सक्षम होण्यासाठी आपण काय कराल?
महिला सक्षम होण्यासाठी शिक्षणाच्या बाबतीत झालं तर आपल्याकडे काही प्रमाणामध्ये सोयी सुविधा नाही आहेत. त्यासाठी जसं की आता बाहेरगावच्या विद्यार्थिनी असतील तर बसांची सुविधा नाही आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या आरोग्याची सुविधा, म्हणजे विद्यार्थिनीचं एक प्रथम करते, म्हणजे जेव्हा त्या शालेय जीवनामध्ये किंवा पुढच्या शिक्षणासाठी समोर येतात महाविद्यालयीन जीवनामध्ये, तेव्हा त्यांचं आरोग्य हे खूप महत्त्वपूर्ण असतं. आणि हे महाविद्यालयीनच काळ असा असतो की त्यांचं तिथूनच सर्वांगीण विकास होत असतो आणि त्यांचा ते विकास खूप महत्त्वाचा असतो, ती वेळ खूप महत्वाची असते. त्यासाठी त्यांच्या आरोग्यासाठी जागरूकता मी त्यांच्यामध्ये घडवून आणेल आणि त्यांच्या आरोग्याकडे त्यांची काळजी घेण्यासाठी त्यांना सांगेन. आणि बसची व्यवस्था व्यवस्थित आहे का त्यांच्या गावापर्यंत किंवा ते वेळेवर येत आहेत का ह्यासाठीही प्रयत्न करेन.
खरं तर हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा म्हणावा लागेल आपण जो मांडला, कारण या छोट्या छोट्या गोष्टीवरती सुद्धा एखादा प्रतिनिधित्व म्हणून करत असताना, एखाद्या भागाचं प्रतिनिधित्व आपण करत असताना जर अशी काळजी घेतली तर त्या भागाचा निश्चितच विकास होऊ शकतो असा जनतेकडून विश्वास व्यक्त केला जातं आणि माझाही त्यावरती ठाम विश्वास आहे. खरं तर आपण पाहताय की शासनाच्या अनेक योजना स्त्रियांसाठी आणि महिलांसाठी येत असतात आणि आता सध्याची स्थिती पाहिली तर लाडकी बहीण योजना ही सध्या अनेक ठिकाणी माध्यमावरती खूप आणि सोशल माध्यमावरती सुद्धा अत्यंत त्या योजनेला फोकस केलं जातं. आपण एक महिला आहात आणि महिला उमेदवार सुद्धा आहात, तर या लाडक्या बहिणीच्या जी योजना शासनानं सुरू केलेली आहे तर त्याबद्दल आपलं मत काय?
लाडकी बहीण योजना ही शासनाने चालू केली, त्यामुळे मी एक महिला असल्यामुळे शासनाचं सर्वप्रथम म्हणजे त्यांचं स्वागतच करेल आणि अभिनंदन करेन की त्यांनी म्हणजे आता तरी त्यांना कळालं की म्हणजे आम्ही लाडके आहोत आणि त्याचबरोबर त्यांनी ही योजना राबवली, चांगली गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की त्यांना हे निवडणुकीच्याच काळामध्ये, निवडणुकीच्या तोंडावरतीच त्यांना ह्या लाडक्या बहिणी आठवल्यात का? आणि त्याचबरोबर महिलांना ह्या लाडक्या बहिणीच्या ह्याच्यातून थोडीशी का होईना आर्थिक मदत झाली असेल, पण आपल्या ज्या म्हाताऱ्या बायका आहेत, ज्याच की लाडक्या आजीबाई असंही म्हणू शकतो आपण, आता आम्ही प्रचारादरम्यान मध्ये फिरत आहोत गावोगावी, तर याबद्दल ज्या म्हाताऱ्या आपल्या आजीबाई आहेत त्या खूप म्हणजे रागवलेल्या आहेत, कारण की हे बरोबरच आहे. जसं की आता तरुण महिला आहेत, लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या म्हणजे काहीतरी उद्योग करून किंवा काहीतरी काम करून चार पैसे कमवू शकतात, परंतु आजीबाईंचं काय? कारण त्यांना त्यांचे हातपाय चालत नाहीत. आता सगळ्या प्रचारादरम्यान आम्ही बघत आहोत की त्यांचं हे म्हणणं आहे की त्यांनी कमवू शकत नाहीत किंवा त्यांचे हातपाय चालत नाहीत, त्यांना उठता बसता येत नाही आणि त्यांचं आरोग्यही, आरोग्याच्या दृष्टिकोनातही त्यांनी खूप दुर्बल होत आहेत.
महत्वाची गोष्ट.
मग त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या आजारपणातही त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी कोणी नसतं.
तर मग त्यासाठी त्यांना चार पैसे शासनाकडून मिळावा अशी त्यांची इच्छा आहे. मग ह्या आजीबाईंचं काय? मी चांगली गोष्ट आहे की लाडक्या बहिणीची योजना काढली, पण म्हाताऱ्या बायकांसाठी काहीच नाहीये, म्हणजे आपल्या आजीबाईंसाठी काहीच नाहीये. मग त्या काही कमवूही शकत नाही, त्यामुळे त्यांचं खूप मग त्या दुखावल्या गेलेल्या आहेत की शासनाकडून त्यांना काहीही मिळत नाही.
खरं तर आपण जर समजा येणाऱ्या काळामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली, आमदार म्हणून जर आपण आलात, तर अशा वेळेस आपण एकूणच सर्व महिलांसाठी काय कराल?
आता ज्या मुली म्हणजे विद्यार्थिनी असतील, मुली ह्या वयोगटातील असतील, तर त्यांच्यासाठी म्हणजे विद्यार्थिनी जीवनामध्ये काहीतरी त्यांना योजना असणे गरजेचंच आहे, कारण त्यांना शिक्षणासाठी मदत होईलच. त्याचबरोबर ज्या तरुण बायका आहेत, म्हणजे तरुण ज्या आपण लाडक्या बहिणी जसं म्हणतो, त्यांच्यासाठीही काही योजना असणं आवश्यक आहे, नाही असं नाही, पण म्हाताऱ्या बायकांसाठी असणं खूप गरजेचं आहे, ज्या की 60च्या नंतरच्या आहेत. कारण त्यांना का गरजेचं आहे की त्यांनी कमवूही शकत नाही, त्यांच्याकडे कोणतीही आर्थिक मदत नसते आणि त्यांनी म्हातारा झाल्यानंतर काम नसल्यामुळे घरामध्येही त्यांना व्यवस्थित वागणूक दिली जात नाही किंवा त्यांना व्यवस्थित वागवलं जात नाही त्यांच्या आजारपणामध्ये. मग त्यासाठी त्यांना ह्या म्हणजे ह्या योजनेची किंवा महिलांसाठी ज्या योजना आहेत आर्थिकदृष्ट्या ती जास्त गरज ज्या 60च्या नंतरच्या आजीबाई आहेत त्यांना गरजेचं आहे. त्यासाठी मी प्रयत्न करेल की त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि त्यांना काहीतरी आर्थिक दृष्टिकोनातून मदत झाली पाहिजे, ह्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि सगळेच सर्वांगीण म्हणजे महिलांच्या सर्वच महिलांच्या साठी मी त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करेल आणि काहीतरी आर्थिक मदत होईल यासाठी प्रयत्न नक्कीच करेल.
खरं तर आपण गेली कित्येक वर्ष अध्यापनाचं कार्य करता, आपण एक प्राध्यापिका आहात, तर अशा घटकासाठी म्हणजे प्रामुख्याने महिलांच्या शिक्षणासाठी आपण नेमकं काय करणार आहात?
मी एक प्राध्यापिका आहे आणि काही वर्ष झाले की मी आपल्या देगलूरमधील सिंधू कॉलेजमध्ये प्राध्यापिका फॅशन डिझायनिंगचं डिपार्टमेंट मी सांभाळत आहे आणि मी बघत आहे की विद्यार्थ्यांना कशा प्रकारे म्हणजे सोयी सुविधा नाही आहेत. त्यासाठी ज्या बाहेरगावच्या विद्यार्थिनी आहेत त्यासाठी वसतिगृह, शासकीय वसतिगृह आणणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. आता आमचे माननीय गजाननरावजी पांपटवार साहेब आहेत, त्यांनी इतर शैक्षणिक संस्था आणल्या, व्यावसायिक अभ्यासक्रम आणले, परंतु आम्हाला असं वाटतं की एक शासकीय वसतिगृहाची गरज आहे विद्यार्थिनींसाठी आणि ते आणण्यासाठी मी प्रयत्न करेल. आणि ते शासकीय वसतिगृह भाड्याच्या इमारतीमध्ये किंवा भाड्याच्या जागेमध्ये न राहता शासकीयच जागेमध्ये त्याची उभारणी होईल ह्यासाठी मी प्रयत्न करेल.
खरं तर आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा केलात, कारण एक महिला ही महिलांचं दुःख किंवा यातना समजू शकते. याच अनुषंगानं तुम्ही एक महिला म्हणून महिलांची जी काही समस्या आहेत आणि त्या समस्याचे निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आपली मतं मांडलीत. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या बाजूने महिला काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आपण महिलांच्या अनुषंगाने जी कामं करणार आहात, महिलांचा जो दृष्टिकोन आपल्या माध्यमातून जे समोर येणार आहे तो निश्चितच महिलांच्या विकासासाठी असणार आहे असं मला वाटतं. आपण आलात आणि आपली भूमिका मांडलात त्याबद्दल आपला मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर.